च्या वकिलांनी तीन अर्ज वेगवेगळे दिलेले आहेत. त्यांना काही कागदांच्या नकला पाहिजे आहेत. त्याच्यावर माझं म्हणणं दाखल करण्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आहे आणि कोर्टाने आम्हाला तो वेळ दिलेला आहे. पुढील तारीख सव्वीस तीन दिलेली आहे. सर, चार्जशीट फ्रेम झालं.
चार्जशीट जे आहे ते त्यांनी मागणी.
एकशे चौसष्टचे जबाब, आरोपींचे कलम अठरा मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओचा सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाही.
santosh deshmukh हत्या प्रकरणाची अखेर न्यायालयात सुनावणी सुरू झाली आहे. पहिल्या सुनावणीला santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh देखील न्यायालयात उपस्थित होते. केज न्यायालयात ही सुनावणी झाली. तसंच शिवराज देशमुखही आज न्यायालयात उपस्थित होते. शिवराज देशमुख हेच santosh deshmukh यांच्या सोबत होते जेव्हा संतोष यांचं अपहरण केलं गेलं. तर प्रकृतीच्या कारणामुळे सरकारी वकील ujjwal nikam मात्र या सुनावणीला गैरहजर राहिले. पण सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद केला, तर आरोपींच्या बाजूनं त्यांचे वकील हजर होते. पहिल्या सुनावणीच्या वेळी ऐनवेळी वाल्मिक कराडनं वकील बदलला, त्यामुळं कराडची बाजू वकील विकास खाडे यांनी मांडली, तर सुदर्शन घुलेच्या बाजूनं वकील अनंत तिडके यांनी बाजू मांडली. सुरक्षेच्या कारणामुळे सर्व आरोपींना व्हीसीद्वारे कोर्टात हजर केलं गेलं. यावेळी बचाव पक्षाकडून डिजिटल पुराव्यांच्या सीडीआरची मागणी करण्यात आली. याबाबतची पुढची सुनावणी सव्वीस मार्चला होणार आहे. सरकारी वकील बाळासाहेब कोल्हेंनी आजच्या सुनावणीबाबत काय माहिती दिली ती पाहूया. आरोपींचे जबाब मिळाले नसल्याचं आरोपीचे वकील राहुल मुंडेंनी कोर्टाला सांगितलं. santosh deshmukh यांच्या हत्येवेळी व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आले होते. या डिजिटल पुराव्यांचा आरोपपत्रात उल्लेख असल्यानं सीडीआरची मागणी बचाव पक्षानं केली. न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. त्या दोषारोपपत्रात बरेच कागदपत्र आहेत, ते आरोपींना मिळणं गरजेचं आहे. त्याबाबत आज आम्ही मागणी केली आहे, ते पुढच्या सुनावणीमध्ये मिळतील असं वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी सांगितलं.
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाहीत आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जाते. नाही, ते सगळे डा कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणतायत.
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
तुम्हाला अर्धवट भेटलं, ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
मग हे रुटीन प्रॅक्टिस आहे.
Routine practice.
Digital एव्हिडन्सचा चार्जशीटमध्ये उल्लेख आहे, पण त्याचे व्हिडिओ तसंच आरोपींच्या ज्या फोन कॉलचा उल्लेख करण्यात आलाय ते सीडीआर आम्हाला देण्यात यावेत. साक्षीदारांचे जबाब चार्जशीटमध्ये नाहीत, आरोपींचे जबाब मिळालेले नाहीत असा आरोप सुदर्शन घुलेचे वकील अनंत तिडके यांनी केला.
कागदपत्र मागणी केलेली आहे. सरकारी पक्षाने त्यांचं म्हणणं देण्यासाठी वेळ मागून घेतला.
पण दोषारोपामध्ये काय त्यांनी दिलेलं नाही, तुम्हाला काय अपेक्षा?
एकशे चौसष्टचे जबाब, आरोपींचे कलम अठरा मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाही. आम्हाला मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांनी सव्वीसला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केलं. हा, शे त्यांनी शे देण्यासाठी वेळ मागितला.
पण त्याचं काय कारण?
आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी मागितलाय आणि त्यांना कोर्टाने वेळ दिलाय.
हा, पण दोष
कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार
पण असं का होतं की चार्जशीट येऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते आणखी
नाही. ते त्यांनाच माहित आता आम्हाला काय, त्यांनी का दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच माहित.
अच्छा, आता सव्वीस तारखेच्या आधी मिळणार आहेत?
नाही नाही, सव्वीस तारखेच्या नंतरच मिळतील, कदाचित सव्वीसला मिळतील किंवा नंतर मिळतील. जनरली तपासी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे कागदपत्र चार्जशीट दोषारोप पत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे, पण त्यांनी तसं दिलेलं नाही.
जरा का दिलं नसेल?
ते त्यांनाच माहित आता आम्हाला काय सांगता
तर सव्वीस ला नुसतं चार्जशीटच देणार का बाकीचे जे राहिलेले?
येईल. बाकी बाकीचे जे डॉक्युमेंट जे मागणी केलेली आहे ते देणं बंधनकारक आहे, ते देणार ना.
एकंदरीत santosh deshmukh हत्या प्रकरण आता न्यायालयाच्या दारात पोहोचलंय. आरोपींना शिक्षा आणि देशमुखांना न्याय कधी मिळतो ते पाहावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.